उमेदवार अभिजित धनंजय पाटील यांना या सगळ्यांच्या वतीनं मी आज जाहीर पाठिंबा या ठिकाणी देतोय. आणि हा पाठिंबा देत असताना गेल्या चार पाच दिवसामध्ये मी या सगळ्याच लोकांबरोबर आणखी आणखी काही लोक आहेत पडद्यामागचे माझे हितचिंतक, त्यांच्याबरोबर चर्चा केली आणि या सगळ्यांच्या मनात आलं की बाबा आपण काही करा पण तुतारीचा निर्णय घेऊया. आणि मग मी मनापासून ठरवलं आणि मी लोकांच्या बरोबर आज या ठिकाणी जाण्याचा निर्णय घेतला आहे आणि तो सगळ्यांनाच मान्य आहे. मला आनंद वाटतोय की माझे मित्रपरिवार तर माझ्याबरोबर आहेच. मी आज तागायत जे मिळवले ते इतर समाजातीलही माझे सगळा मित्रपरिवार माझ्याबरोबर आहे, त्याचा मला आनंद आहे. या निर्णयाला त्यांनी समर्थन दिलेलं आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं की ज्या चौरे परिवाराबद्दल माढा तालुक्यामध्ये वेगळी वेगळी चर्चा होते, मला वाईट वाटतं पुढच्या उमेदवाराचं रणजित सिंह मोहिते शिंदेचं की त्यांची फसगत केली जाते काही मंडळीकडनं की सगळा परिवार जवळजवळ आमच्याजवळ आहे. तर मेहरबान सगळ्या पत्रकारांना माझी विनंती आहे की एकदा माझ्या या जवळ बसलेल्या सगळ्याच भावकीतल्या लोकांच्याकडे बघा. माझ्या भावकीतल्या सगळ्या घरातल्या प्रमुख मंडळींनी या ठिकाणी उपस्थिती लावलेली आहे, त्यांच्याबरोबर माझी चर्चा झालेली आहे. त्यामुळं जगात कुठं जरी गेलं तरी रक्तमासाची माणसं बरोबर असली की युद्ध जिंकायला आणि लढायला सुद्धा मजा येते. त्यामुळे माझी सगळी भावकी माझ्याबरोबर असल्याचा मला आनंद आहे. आणि मी आज तागायत मला मिळालेल्या राजकारणाची जे काय जो काय फायदा असतो, राजकारणात मिळालेली संधी असते, त्याचा फायदा मी सगळ्यांच्यासाठीच करत गेलो, हा सगळ्यांना माहीत आहे. मी जातीवंत शेतकरी, परंतु राजकारणात जिथं जिथं मला आबांच्या जोडीला मला काम करायची संधी मिळाली त्यावेळेस मी तरुणांच्या हाताला काम देण्यासाठी त्यांना लावलेल्या सगळ्या उद्योगाला लावलं. काय मंडळींना गावात उद्योग करण्यासाठी ग्रामपंचायतचा उपसरपंच असताना जागा मिळवून दिल्या. आणि मला आनंद आहे की माझ्या राजकीय कामकाजामध्ये काम करत असताना मी अनेकांचे संसार उभा करू शकलो, त्याच्या इतका मोठा आनंद मला नाही. त्याच्यामुळे आज उपस्थित असलेल्या सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो. थांबतो.
नेमकं <clears throat> Madha विधानसभा मतदारसंघामध्ये तिरंगी लढत लागलेली आपल्याला पाहायला मिळते, पण असं असताना दोन उमेदवार सोडूनच अभिजित पाटलांनाच पाठिंबा देण्यामागचं काय मुख्य उद्देश काय?
अभिजित पाटलांना पाठिंबा देण्यामागचं कारण तुम्हाला सांगतो. वास्तविक पाहता नैसर्गिकरित्या आम्ही दोन्ही लोकसभेच्या निवडणुका मागच्या झालेल्या एकोणीसशे एकोणीस सालच्या आणि चोवीस सालच्या लोकसभेला मी महायुतीचं प्रामाणिकपणानं काम केलेलं आहे. हे दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला सुद्धा मी शिवसेनेच्या उमेदवाराचंच काम केलेलं आहे. आत्ता सुद्धा महायुतीतच आहे, मी महायुतीचंच काम करणार होतो.
आणि माझी भूमिका तशी मी माझ्या आदरणीय नेत्यांना, सावंत सरांना कल्पना दिली होती की तुम्ही आपण नैसर्गिकरित्या युतीमध्ये आहे, युतीचंच काम करूया. परंतु काय अडचण आली मला माहीत नाही, त्यांच्या अडचणी असतील काहीतरी, परंतु आज आपण पाहतोय महायुतीच्या माढ्याच्या उमेदवार त्यांना फसवलं गेलंय. कारण महायुतीतल्या अजित पवार गटांचं तिकीट त्यांना असताना महायुतीतला त्यांचा मित्रपक्ष एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना पत्रकार परिषद घेऊन अपक्ष उमेदवाराला पाठिंबा देते. त्यानंतर माढा तालुका भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष मा बोबडे मालक यांनी पत्रकार परिषद घेऊन भाजपामध्ये असताना सुद्धा त्यांनी अपक्षाला मदत करण्याची भूमिका घेतली. पंढरपूरचे विधान परिषदेचे माजी आमदार आमचे नेते प्रशांतजी परिचारक यांचा पुतण्या कालपासून चार दिवसापासून रणजितसिंह शिंदेच्या बरोबर प्रचार करतोय. आणि ह्या सगळ्या गोष्टीकडे उजेड टाकला असताना एवढंच समजतंय की आमच्या माढ्याच्या महायुतीच्या उमेदवार मिनलताई साठे यांना त्यांच्याच पक्षानं फसवलंय आणि आज त्यांचा पराभव समोर दिसतोय. ते मान्य करत नाहीत कारण ते महत्वाकांक्षी आहेत. मी त्यांच्यावर टीका करू इच्छित नाही कारण ते माझ्या गावचे आहेत, मला त्यांचा अभिमान आहे, परंतु त्यांचा पराभव दिसतोय आणि मला त्या बाजूनं जायचं नव्हतं म्हणून मी त्यांच्याकडे गेलो नाही. राहिले दोन उमेदवार, एक शिंदे आणि दुसरे पाटील. यापैकी मी शिंदेच्या बाजूला का नाही त्याचं कारण सांगतो की एकोणीसशे पंच्याण्णवला बबनराव शिंदे अपक्ष असतानाच या माढा शहरामध्ये मीच पहिल्यांदा त्यांनी त्यांना जागा दिली. त्या कालखंडामध्ये माढा शहरातले सगळे राजकीय कार्यकर्ते आणि पुढारी या सगळ्यांनी त्यांना विरोध केला होता. परंतु मी राजाभाऊ चवरे एक सामान्य शेतकरी, अतिशय बिकट परिस्थितीमध्ये माढ्यात त्यांना पाणी कोण पाजल, चहा कोण पाजल, त्याच्यावर हल्ला होण्याची शक्यता असताना मी माझ्या सवंगड्यांना घेऊन त्यांना या ठिकाणी स्थान दिलं. अतिशय प्रामाणिकपणाने त्यांचं काम केलं, तन मन धनाने केलं. त्यांना प्रश्न विचारा, जे राजकारणात करत नसते ते मी केलं. राजकारणामध्ये पोलिंग एजंट होणं, मतदार मतदान करणं, घरातनं बोलवून आणणं, लोकांना मतदान करायला लावणं हे कार्यकर्त्यांचं काम असतं. परंतु मी त्याच्या पलीकडे जाऊन काम केलं हे त्यांनाही माहीत आहे आणि जगालाही माहीत आहे की राजाभाऊ चवरेंनी त्यांच्यासाठी काय केलं. वीस वर्ष सातत्याने त्यांच्यासाठी आपण अनेक कडू फळं तोडली. मोहिते पाटलांच्यावर टीका केली, आदरणीय धनाजी तात्यांच्यावर टीका केली, सावंत सरांच्या बरोबर वाद झाला. हे सगळं करत असताना नजरेसमोर फक्त बबनदादा असायचे. परंतु दुर्दैवानं पुढच्या काळात पुढे जाऊन बबनदादांच्या मागून आलेलं जनरेशन, आत्ताचे उमेदवार ह्यांनी आबासारख्या सज्जन माणसाला, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला नेहमी अपमानास्पद वागणूक दिली. भावकीत भांडणं लावणं, भावाभावात भांडणं लावणं हाच उद्योग केला. आदरणीय धनाजी तात्यांच्यावर टीका केली, सावंत सरांच्या बरोबर वाद झाला. हे सगळं करत असताना नजरेसमोर फक्त बबनदादा असायचे.
परंतु दुर्दैवानं पुढच्या काळात पुढे जाऊन बबनदादांच्या मागून आलेलं जनरेशन, आत्ताचे उमेदवार ह्यांनी आबासारख्या सज्जन माणसाला, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला नेहमी अपमानास्पद वागणूक दिली. भावकीत भांडणं लावणं, भावाभावात भांडणं लावणं हाच उद्योग केला. ज्या माणसाला आमदार व्हायचंय त्या माणसाने वैऱ्याला सुद्धा दोस्त म्हणावं लागतं, परंतु ही दोस्ताला वैरी बनवत गेला. जे कार्यकर्ते बापाबरोबर वीस वीस वर्ष प्रामाणिकपणानं काम करत राहिले त्यांच्या घरात भांडणं लावली. जी ब जी माणसं मला नुसतं मी माझा चेहरा थोडा ना नाराज दिसला तर माझी काळजी घेणारे माझे भाऊबंद माझ्यापासून लांब केले. माझ्या गावातली पार्टी उभा केलेली, अतिशय कष्टानं मी प्रस्थापित व्यवस्थापनाच्या विरोधात एक पार्टी तयार केली होती. विनोद जमदाडे त्याचे शिल्पकार आहेत, सहा पाच वर्ष ते सरपंच होते. ही पार्टी तोडण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि मी वेळोवेळी माझे मित्र संजय मामांना ती कल्पना देत होतो, परंतु त्यांच्यामध्ये कुणी ऐकून घ्यायच्या मनस्थितीत नव्हतं आणि मला न्याय मिळाला नसल्यामुळे मी दहा वर्षापूर्वी त्यांना सोडलं.
तुम्ही एक बाजून म्हणताय की महायुती मिनलताईंची फसवणूक करतायत, परंतु आरोग्यमंत्री तानाजी सावंत तिथं धनुष्यबाणा चिन्ह लढून महाआघाडीचे उमेदवार म्हणजे राहुल मोटे तुतारीचे, ज्याचा आज तुम्ही प्रचार करताय, त्यांच्या विरोधात आहेत. कारण त्यांची भूमिका शिवसेनेबरोबर आहे, माढ्यात त्यांच्या अपक्षाबरोबर आहे, तर त्यांचा सक्का पुतण्या पंढरपूरमध्ये तुतारी घेऊन उभारला आहे. मग नेमकं कोण कोणाची फसवणूक करतं?
तो प्रश्न त्यांनाच विचारा.
नाही, तुम्ही आता मिनलताईंची फसवणूक करताय म्हणले म्हणून म्हणलं.
आपल्याला जे दिसतंय ते सांग. मग मिनलताईच्या
तुमचे नेते त्यांची जर त्यांच्या पक्षाची फसवणूक करत असतील.
तो तो माझा दोष नाही, मी मला पटलं नाही म्हणून मी बाजूला निघलो. त्यांनी घेतलेली भूमिका पटली नाही मग तुमच्यासमोर माझी भूमिका सांगतोय. आता जी काय भूमिका आहे ती त्यांनाच विचारा की तुम्ही तीन इकडे तीन कसं सांगता.
मिनलताईंना राष्ट्रवादीनं तिकीट दिलं आहे.
नाही, अर्धा अर्धा एक मिनिट अमरजी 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 एक मिनिट, अर्धा प्रश्न राहिला निम्यातच. अभिजीत पाटलांना पाठिंबा कशासाठी?
अभिजीत पाटील हा एक तरुण ज्याला व्हिजन आहे, जो तरुण मुलांचं प्रेम मिळवू शकतो, मध्यमवयीनांना सन्मान देऊ शकतो आणि वयस्करांचा आदर करतो, असा माणुसकी आणि मानवता जपणारा एक चांगला कार्यकर्ता मला त्याच्यापासून त्याच्या नजरेमध्ये दिसतो. विकासाचे कामं होतच असतात, विकास हा न थांबणारी प्रक्रिया आहे. प्रश्न थांबत नसतात, प्रश्न निर्माण होत असतात. एका प्रश्नाच्या उत्तराच्या गर्भामध्येच दुसरा प्रश्न जन्म घेत असतो. त्यामुळं विकासावर काय बोलण्यापेक्षा आज या तालुक्याला गरज कशाची आहे की सामान्य कार्यकर्त्यांना आधार देण्याची, सामान्य कार्यकर्त्यांना त्याला सन्मान देण्याची. दुसऱ्या बाजूला सामान्य कार्यकर्त्यावर शेतकऱ्यांच्या पोरांच्या शेतीवर, त्याच्या वाहनावर कर्ज काढून त्याचा सिबिल खराब करून अनेकांचे प्रपंच उद्ध्वस्त करणारा उमेदवार समोर असताना राजाभाऊ चवरेंना तो उमेदवार पसंतच पडणार नाही, कारण राजाभाऊ चवरेंची लढाई ही आयुष्यभर तरण्या पोरांच्या भाकरी मिळवून देण्यासाठीच घातलेली आहे. त्यामुळं मला तो उमेदवार का पसंत पडला नाही. दुसरं महत्त्वाचं कारण, मी ज्या भागात राहतो त्या भागातला तमाम शेतकरी या मनकर्णा वड्यावरचा लाभार्थी आहे. पाऊस पडला तरच ह्या वड्याला पूर्वी पाणी यायचं, पण आता बांधारे झाल्यामुळं ते सुद्धा पाणी येत नाही. परंतु आम्ही माढा शहर हे सीना माढा उपसा सिंचन योजनेमध्ये अंतर्भूत असताना सुद्धा माढा शहराला शिंदेवाडीतून येणारं माढ्यापर्यंत येणारं पाणी सातत्यानं पाच वर्ष अडवलं जातंय. हे सुपुरस अडवलं जातंय, त्याला माढ्यातली सगळी जनता साक्षीदार आहे. कारण ह्याच सगळ्या लोकांना घेऊन मी सापटण्याच्या माळावर सात सात आठ आठ दिवस बसलोय, रात्रंदिवस, आणि त्यावेळेसच माढ्याला पाणी आलेलं आहे. मनानं पाणी आम्हाला कुठल्या लोकप्रतिनिधीने नाही, ज्याच्या हातामध्ये पंचायत समितीपासून आमदारीपर्यंत सगळी सत्ता असताना सुद्धा या आमच्या माढ्याच्या मनकर्णा वड्यावरच्या लाभार्थ्यांना बारमाही उन्हाळ्यामध्ये आणि दुष्काळामध्ये पाण्यापासून वंचित ठेवलं. लाखो रुपयाचं नुकसान आमच्या शेतकऱ्यांचं झालं आणि भविष्यामध्ये अशीच घटना घडत राहणार आहे, कारण त्यांना शेतकऱ्यांच्या भावना कळत नाही त्या. त्यामुळं अशा अनेक कारणामुळं मी त्यांचा प्रचार करायचा नाही. आणि अभिजित पाटलांनी त्यांच्या त्यांचं काम नाही काही सुद्धा, मला माहीत आहे, चार सहा महिन्यापूर्वी सहा महिन्यातच आलेलं नेतृत्व आहे, परंतु त्यांनी बंद पडलेला विठ्ठल सहकारी साखर कारखाना, ज्या कारखान्याचं नाव महाराष्ट्रामध्ये होतं, लोक त्या परिसरामध्ये लग्न जमवायचं असेल तर विठ्ठल साखर कारखान्याचा सभासद आहे का, जर असेल तर तुम्हाला मुलगी देतो म्हणणारा, इतकी शेतकऱ्यांना प्रतिष्ठा आणि सन्मान मिळवून देणारा कारखाना तो विठ्ठल कारखाना बंद पडला होता. निवडणुकीमध्ये लोकांनी विश्वास ठेवला आणि त्यांच्यावर जबाबदारी दिली, त्यांनी मागची सगळी देणी दिली आणि सोलापूर जिल्ह्यातला सगळ्यात चांगला भाव काटा न हाणता शेतकऱ्यांना ऊसाला भाव दिला. मी ऊस उत्पादक शेतकरी नाही, पण माझे या ठिकाणी बसलेले सगळे भाऊबंद रात्री बाराला लाईट आल्यानंतर इचुकाट्यातनं वाट काढत जाऊन लाईटीचं बटन दाबायचं, लेकरं बाळं घरी झोपायची आणि स्वतः दारं धरायची, बाया बापड्यांनी सुद्धा जाऊन दारं धरायची, घरचा गडी कुठं कामाला गेला असला तर कर्ज काढायचं, ऊसाला खत घालायचा. अशा अनेक संकटाला सामोरं जाऊन पिकवलेल्या ऊसाला गेली सातत्यानं कित्येक वर्ष यांनी भाव कमी दिला. आज अभिजित पाटलाला एवढा भाव परवडतो, मग ह्यांना का परवडत नाही? अभिजित पाटील डायरेक्ट सांगतो की मी काटा मारणार नाही, कुठेही काटा करून आणा, परंतु साखरेच्या आणि ऊसाच्या आणि कारखान्याच्या जीवावर ज्यांनी तीस तीस वर्ष राजकारण केलं ती माणसं आज ठामपणानं सांगू शकत नाही ती की मी काटा हाणणार नाही, मी ऊसाला त्यांच्या इतका भाव देतो. त्याच्यामुळं ही तुलना केल्यामुळं मला असं वाटलं की माढ्याचा भविष्यकाळ अभिजित पाटलांच्या नजरेमध्ये नजरबंद आहे. विकासाचा दृष्टिकोन असणारा एक तरुण कार्यकर्ता माढा मतदारसंघाला मिळालेला आहे, त्यामुळे मी त्याला पाठिंबा देण्याचं ठरवलं. त्यानंतर तुमच्या लक्षात येईल की माढा शहरामध्ये आम्ही टॉपला राहू.
आणि माढा पंचक्रोशीमध्ये माढा जिल्हा परिषद मतदारसंघात सुद्धा एक का होईना मत आम्ही आगाव दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. म्हणून माझी या कार्यकर्त्यांना विनंती आहे की दोस्तानो, नुसतं उठून चौकात जाऊन गप्पा मारत बसण्यापेक्षा तुम्ही हातात वहीन पेन घ्या, प्रत्येकाने फक्त दहाच मत ॲडजस्ट करा. घरात पाच असली तर पाच जवळ करा, अकरा आलं तर नको म्हणून सांगा, काय फरक पडत नाही. पण दहा मतं कट्टर अशी तयार करा, ती पेटीपाशी घेऊन जायची, त्यांचं पुलिंग करून घरी यायचं आणि आराम करायचा. प्रत्येकाने दहा मतं ॲडजस्ट करा, आपण ठरवलेला सेतू आपण पार करून पलीकडे जाऊन काम करू शकतोय. म्हणून तुमच्या भरोश्यावर मी दिलेला शब्द पाळण्यासाठी तुम्ही आता इथून उठल्यापासून प्रयत्नाला लागा. आपला निर्णय झालेला आहे, दिवस कमी आहेत, आपण सगळ्या माणसात मिसळा आणि आपला निर्णय तडेला न्या, अशी मी पुन्हा एकदा विनंती करतो आणि थांबतो. पत्रकार परिषद संपली. उपस्थित सगळ्यांचं मी आपल्या परिवाराच्या वतीनं सगळ्या पत्रकारांनी अतिशय योग्य चांगलं सहकार्य केलंय, चांगले प्रश्न विचारले, आमच्या मनातली खदखद त्यांनी बाहेर काढली, आमच्यात राहिली.